ते बधीर झालेले आहे. त्याला काही दिवसांनी बैलाच्या गोळ्या द्याव्या लागणार आहेत एवढाल्या. इतकं इंजेक्शन, इतकं बधीर झालेलं आहे ती. त्याच्या कशाला नादी लागतं? ते पागल झालंय ती. त्याला म्हणा किती दबाव आणतो येवल्यावाल्याला. हा, तुला जर नाही पालथं केलं तर नाव सांगणार नाही. हो, तू किती आडवाईन सगळा भारत एक करतो तरी ओबीसीतच जाऊन दाखीन तुला मी.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ते बधीर झालेलं आहे. त्याला काही दिवसांनी बैलांच्या गोळ्या द्याव्या लागणार आहेत. त्याच्या कशाला नांदी लागता? ते पागल झालेलं आहे, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर केली. नमस्कार, आपण पाहत आहात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहूयात सविस्तर. मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात पुन्हा एकदा वाकयुद्ध रंगलं आहे. छगन भुजबळ यांना बैलाचं इंजेक्शन द्यावं लागेल असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलं. मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी आणि मराठ्यात झुंज लावली आहे. अठराशे चौऱ्याऐंशी पासूनच्या निजामकालीन नोंदी आहेत, त्यामध्ये मराठा हेच कुणबी असल्याच्या नोंदी आहेत. तुमच्यात आणि आमच्यात भांडणं लावून हे एकत्र राहणारे नेते आहेत. मुस्लिमांना आरक्षण कसं देणार नाही तेही बघतो. निजामाच्या काळात डुप्लिकेट करण्यात आलेलं आहे असं भुजबळ म्हणाले. आमची ही जमीन तू खातो का? हा आमचा सातबारा आहे. आमच्यात आणि तुमच्यात भांडणं भुजबळ लावत आहे. आमच्या पाच पन्नास जागा मिळतील. एस टी आरक्षणासाठी ताकद लावायला पाहिजे. धनगर नेत्याला मी दुखावले नाही. भुजबळांना बैलाचं इंजेक्शन द्यावं लागणार, ते आता पागल झालेले आहेत, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, भुजबळ वेडे झाले आहेत. भुजबळांनी ओबीसी नेत्यांचं वाटोळं केलं. तसेच आमचं भांडण तुमच्याशी नाही तर सरकारशी आहे असं देखील जरांगे पाटील म्हणाले. येवलेवाल्याने दबाव आणला तर पालथं करणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. पाहूयात जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले.
ओबीसी आरक्षणाला धक्काच लागत नाही तरी तुम्ही आम्हाला म्हणताय तुम्ही ओबीसीत येऊ नका. तेच ऐका आता. ते बधीर झालेले आहे. त्याला काही दिवसांनी बैलाच्या गोळ्या द्याव्या लागणार आहेत एवढाल्या. इतकं इंजेक्शन, इतकं बधीर झालेलं आहे ती. त्याच्या कशाला नादी लागतं? ते पागल झालंय ती. ते तुम्हाला नादी लावतंय, तुमचा फायदा होतोय. सगळ्यात जास्त ओबीसीचं वाटोळं करणार ते वे, सगळ्या पक्षाचं वाटोळं करणार ते वे, ओबीसीच्या प्रमुख नेत्यांचं वाटोळं करणारा ते वे. आम्ही एकटेच पन्नास पंचावन्न टक्के, आम्ही कसं सरकार देत नाही बघू. आमचं भांडण तुमच्याशी नाही सरकारशी, बघतो सरकार कसं देत नाही. त्याला म्हणा किती दबाव आणतो येवल्यावाल्याला. हा, तुला जर नाही पालथं केलं तर नाव सांगणार नाही. हो, तू किती आडवाईन सगळा भारत एक करतो तरी ओबीसीतच जाऊन दाखीन तुला मी.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी प्रेस मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.